नमस्कार मित्रांनो मित्रांनो देवपूजा ही केवळ विधी नसून ती आपल्या जीवनाचा आत्मा आहे. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक क्षणी देव ही आपल्या मनोबलाची व शांतीची प्रमुख प्रेरणा असतो. परंतु आजच्या धावपळीच्या युगात प्रत्येकाला सखोल विधिवत पूजेसाठी वेळ काढणे शक्य होत नाही. अशा वेळी देवपूजेसाठी एक सोपी, अंतःकरणातून साधलेली आणि तरीही प्रभावी अशी पद्धत म्हणजे कोरडी देवपूजा. ही पूजा म्हणजे केवळ कर्मकांड नसून आपल्या श्रद्धेचा, भक्तीचा एक सच्चा आविष्कार आहे. कोरडी देवपूजा कशी करावी हे आपण अधिक सखोलपणे समजून घेऊया. कोरडी देवपूजेची सखोल प्रक्रिया. एक. देवघराची पवित्रता. देवघर हे केवळ एक ठिकाण नाही, तर आपल्या घराचा आत्मा आहे. त्याला रोज पवित्र आणि स्वच्छ ठेवा. देवघरात कोणताही अव्यवस्थितपणा, जुनी फुलं किंवा नकारात्मक ऊर्जा राहू देऊ नका. रोज मूर्ती किंवा फोटो पुसून त्यांना स्वच्छ ठेवा. दोन. दिवा प्रज्वलित करणं. सकाळी किंवा संध्याकाळी शक्यतो दोन्ही वेळा दिवा प्रज्वलित करा. दिवा प्रज्वलित करताना मन शांत ठेवा आणि देवाचे स्मरण करा. दिव्याच्या ज्वालेतून घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि त्यासोबत सकारात्मकतेचं तेज निर्माण होतं. तीन. अगरबत्ती आणि कापराचा वापर. रोज किमान एक अगरबत्ती किंवा कापूर जाळा. कापुराचा सुगंध घरातील वातावरण शुद्ध करतो. ही कृती केवळ वातावरण पवित्र करण्यासाठीच नव्हे, तर मनाला शांती देण्यासाठीही महत्त्वाची आहे. चार. आरती व घंटानाद. गणपतीची किंवा इतर देवांची आरती म्हणा. आरती करताना मन शांत ठेवा आणि शब्दांमधून भाव व्यक्त करा. आरती करताना घंटानाद करणं महत्त्वाचं आहे. घंटानादाच्या नादामुळे घरातील नकारात्मक शक्ती आणि उदासीनता नष्ट होतात. पाच. फुलांचा योग्य वापर. देवाला वाहिलेली फुलं रोज काढून टाका. जुनी फुलं देवघरात ठेवू नका. ती नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. निर्माल्य योग्य प्रकारे विसर्जित करा, त्याचा अनादर होऊ देऊ नका. सहा. देवघरातील मूर्तींचं व्यवस्थापन. देवघरात फक्त मोजक्या मूर्ती ठेवा.
ज्या मूर्तींची सेवा शक्य आहे फक्त त्यांनाच ठेवा. खूप मूर्ती असल्यास योग्य सेवा करणं कठीण होतं आणि त्यातून देवदोष निर्माण होऊ शकतो. सात. स्वच्छता आणि शुद्धता. देवपूजेसाठी स्वतःही शुद्ध असणं महत्त्वाचं आहे. अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि मनात शांती ठेवा. कोरडी देवपूजामागचे गूढ. कोरडी देवपूजा ही एक साधी कृती वाटत असली तरी ती आत्म्याला जोडणारी साधना आहे. आपण जर वेळेअभावी नियमित पूजा करू शकत नसणार तरीही कोरडी देवपूजा ही आपल्याला देवाच्या सान्निध्यात ठेवते. ती केवळ पाच मिनिटांची नसते, ती आपल्या आयुष्यावर चिरंतन प्रभाव टाकणारी एक साधना असते. दिव्याचा अर्थ. दिवा प्रज्वलित करताना केवळ बाह्य प्रकाश नव्हे तर आपल्या आतल्या अंधारालाही दूर करण्याचा संकल्प करा. आरतीचे महत्त्व. आरतीच्या शब्दांमधून आपली श्रद्धा प्रकट होते. ती मनापासून म्हटल्यास ती तुमच्या मनाला आणि देवाला जोडते. सुगंधाचा परिणाम. कापूर, अगरबत्ती आणि धूप यांचा सुगंध केवळ घरचं वातावरण प्रसन्न करत नाही, तर आपल्या विचारांनाही शुद्ध करतो. देवपूजा ही विधीपेक्षा भावनेवर अवलंबून असते. जरी तुम्ही वेळेअभावी मोठ्या विधी करू शकत नसाल तरीही प्रामाणिक श्रद्धा आणि थोडा वेळ देऊन कोरडी पूजा केलीत तर तीच तुम्हाला आणि तुमच्या घराला चैतन्य व ऊर्जा प्रदान करते. देवपूजा ही केवळ कर्तव्य नसून ती आपली जीवनशैली आहे. कोरडी देवपूजा करताना ती केवळ कर्मकांड म्हणून करू नका, ती तुमचा देवाशी संवाद साधण्याचा मार्ग आहे. मनापासून केलेल्या पूजेमुळे देवाला समाधान मिळतं आणि आपल्याला आनंदाचा अनुभव येतो. मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आज दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.